नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लहान मुलांच्या आवडीचा स्नॅक बनवलेला आहे. हा स्नॅक आहे पोटॅटो ब्रेड चीज कटलेट. भरपूर भाज्या वगैरे घालून हे कटलेट बनवलेले आहेत. चला तर मग पाहू हे कटलेट कसे बनवले. इथे हे कटलेट बनवण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, हे बॉईल करून घेतलेले आहेत. नंतर इथे मी एक गाजर घेतलेला आहे बारीक चिरून, एक सिमला घेतलेली आहे तीसुद्धा बारीक चिरून आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे तो सुद्धा एकदम बारीक चिरलेला आहे. नंतर मी अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे मी स्मॅशरने स्मॅश करून घेते किंवा तुम्ही किसून घेतले तरी चालेल. इथे बटाटे आता स्मॅश करून झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी आता अद्रक लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवलेली आहे ती घालते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे तो घालते. त्यानंतर इथे सिमला मिरची आणि गाजर घालते. इथं सिमला मिरची आणि गाजर मी एकदम बारीक करून घेतलेले आहे. इथे एक सिमला मिरची घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेला आहे आणि कांदासुद्धा एक मोठा घेतलेला आहे. त्यानंतर आता त्याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. 1 चमचा हळद घातलेला आहे, 2 चमचा मिरची पावडर घातलेले आहे, 1 चमचा धनाजिरा पावडर घातलेले आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तसेच इथे मी 1 चमचा होईल एवढा चाट मसाला घातलेला आहे. इथे मी मिरची पावडर 2 चमचे घातलेले आहे, कारण अगोदरसुद्धा त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेते, छान असं एकजीव करून घेते. इथे हे सर्व साहित्य एकजीव करून झालेलं आहे, छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. इथे मी 4 ब्रेड घेतलेले आहेत. ह्या ब्रेडच्या मी आता कडा कट करून घेते. इथे मी ब्रेडच्या सर्व कडा कट करून घेतलेले आहेत आणि जो कडा कट करून राहिलेला ब्रेड आहे त्याचा तुम्ही ब्रेड क्रम्ब बनवू शकता. इथे हे 4 ब्रेड मी कट करून घेतलेले आहेत. इथे मी बटाटे आणि भाज्यांपासून जे मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण घेतलेलं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये मी आता चीज घालते. चीज घालून इथे मी ह्याला कटलेटचा शेप देते. इथे मी लांबट कटलेटचा शेप देणार आहे. तुम्हाला जो हवा आहे तुम्ही गोलसुद्धा देऊ शकता. इथे मी थोडासा अंडाकृती असा लांब शेप दिलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व कटलेट बनवून घेते. इथे ह्या कटलेटमध्ये मी चीज क्यूब वापरलेला आहे. तुम्ही मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या घरी जे अवेलेबल आहे ते चीज तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता.
इथे सर्व कटलेट बनवून तयार झालेले आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. अगोदर कडा कट करून ठेवलेला ब्रेड होता तो घेतला, तो पाण्यामध्ये बुडवला, नंतर तो असा मी दोन्ही हाताच्या मध्ये प्रेस करून घेतला. नंतर त्यामध्ये मी जे बनवलेलं कटलेट आहे ते कटलेट घातलं आणि छान असं हे सर्व मिटवून घेतलं. इथे मी ह्या कटलेटची साईज थोडी मोठी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे थोडं प्रेस करत करत दाबत दाबत सर्व ब्रेड मी जॉईन करून घेते. इथे पोटॅटो ब्रेड चीज कटलेट एक बनवून तयार झालेला आहे. आता सेम प्रोसेसनेच मी दुसरासुद्धा बनवून घेते. सेम हा ब्रेड घेतला, पाण्यामध्ये बुडवून घेतला, नंतर थोडासा प्रेस करून घेतला. इथे पूर्ण ब्रेड असा प्रेस करून घ्या, म्हणजे सर्व पाणी यातलं नितळून जाईल. बिलकुलसुद्धा ह्याच्यामध्ये पाणी ठेवू नका. आणि हे जॉईन करून घेते. इथे जॉईन झालेलं आहे. छान असे हे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आता इथे मी सर्व कटलेट असेच बनवून घेते. इथे सर्व कटलेट हे बनवून तयार झालेले आहेत. आता हे कटलेट मी डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि छान आता हे तेल गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये कटलेट मी तळण्यासाठी सोडून देते. जेवढे बसतील तेवढेच तुम्ही कटलेट ह्याच्यामध्ये सोडा. इथे हे कटलेट लगेच पलटायचे नाही आहेत. ह्याला जो सुटलेला फेस आहे तो पूर्ण फेस बंद झाल्यानंतर तुम्ही हे कटलेट पलटून घ्या, म्हणजे चिकटणार वगैरे नाहीत किंवा तुटणार नाहीत. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम टू लोच ठेवलेली आहे. फुल गॅस फ्लेम करायची नाही. फुल जर केलं तर वरून ब्रेड पटकन करपला जातो आणि आतून भाज्या वगैरे सर्व कच्च्याच राहतात. इथे मी तुम्हाला एक टीप सांगते, जेव्हा तुम्ही कटलेट तळता तेव्हा स्टार्टिंगला तेल हे एकदम कडक गरम करा. थोडंसं लो गरम झालेलं असेल तर ब्रेड खाली चिकटला जातो आणि कटलेट पूर्ण तुटलं जातं. म्हणून स्टार्टिंगला तेल हे एकदम कडकडीत गरम करून घ्या. नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून ते तुम्ही तळून घ्या. इथे छान असे हे कटलेट तळून झालेले आहेत. एकदम ब्राऊन कलरवरती मी तळून घेतलेले आहेत. इथे सर्व कटलेट मी सेम प्रोसेसनं तळून घेतलेले आहेत. इथे छान असे हे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेले आहेत, एकदम क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. याची साईजसुद्धा तुम्ही पाहू शकता, भरपूर मोठी बनवलेली आहे. हे कटलेट किती क्रिस्पी झालेले आहेत पहा. इथे हे कटलेट खाण्यासाठी मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्ही याच्यासोबत पुदिन्याची चटणीसुद्धा खाऊ शकता. मग कसे वाटली तुम्हाला ह्या कटलेटची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.